2025 चे महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज मोहोळ यांच्या तालमीमध्ये आलो आपण. खालकार तालीम, जे की पुण्यामध्ये बरेचसे तालीम आहेत, ऐतिहासिक तालीम आहे, त्यामधील हे एक तालीम. तसं बघायला गेलं तर तालमीचं क्षेत्र अशी काही मोठी तालीम नाही, परंतु या तालमीचा इतिहास नक्कीच मोठा असणार आहे आणि त्याच तालमीनं एक महाराष्ट्र केसरी दिली 2025 चे Prithviraj mohol. तसं बघायला झालं तर पहलवान, तुम्ही कितव्या वर्षीपासून या तालमीत सराव करताय आणि कितवे महाराष्ट्र केसरी तुम्ही आहात जे की या तालमीनं दिलेला आहे?
सर, तसं तर मी लहानपणापासूनच, कारण का आजोबा 6 महिन्याचा असल्यापासून तालमीत <clears throat> झोपायला, म्हणजे दुपारी झोपायला घेऊन यायचे. नंतर वडिलांनी 1.5 वर्षाचा असल्यापासून तालमीतच, म्हणजे मी पहिल्यापासून सर तालमीतच, कारण का खानदान म्हणजे संपूर्ण पूर्ण तालमीतच होतं. चुलते असते ना आजोबा आणि लहानपणापासून वडील पण घेऊन यायचे, त्यामुळं तालमीतच राहणं आणि आजपर्यंत पण म्हणजे तालमीतच आहे सगळं.
आता तुमच्या घराण्यात परवानगीचा खूप मोठा वारसा आहे. तसं बघायला गेलं तर आजोबा तुमचे महाराष्ट्र केसरी, तर ते कधी महाराष्ट्र केसरी झालेत आणि वडील पण काय उपमहाराष्ट्र केसरी आहेत आणि चुलत भाऊ हे पण पहलवान आहेत, त्यांच्याबद्दल.
आजोबा मला एवढं फक्त ऐकलेलं आहे, वर्ध्याचं अधिवेशन होतं, आजोबांची आणि सतीश मांड्या पैलवान असतील त्यांची कुस्ती आली होती फायनलला आणि कुस्ती पण झाली होती. आजोबांना विजय पण दिला होता. म्हणजे आपण म्हणतो एका पंचाने हात पण वर केला होता, पण ते थोडं राजकारणामुळं आणि त्यांचं काय असन ते बाबा त्यांचं आता कुस्ती परिषद असन त्यांची काहीतरी असन, त्यांच्यामुळे ते गदा परत देण्यात नाही आली. की त्यांनी असं सांगितलं होतं, म्हणजे माणसं सांगतात की मुंबई महापौर केसरीला ते म्हणले होते मुंबई महापौर जो केसरी होईल, कारण का दुसऱ्या आठवड्यात का त्याच आठवड्यात स्पर्धा होती ती मुंबई महापौर केसरी. नंतर जे तो गदा घेईन की त्याला ती गदा दिली जाईल असं त्यांचं तिथं हे झालं होतं. नंतर मग आजोबांची परत सतीश मांड्याची तिथं फायनलला कुस्ती आली होती मुंबई महापौर केसरीला आणि तिथं परत आजोबांनी, म्हणजे आजोबा त्यांना मोठे सिनियरच प्लेअर होते.
कुठले म्हणजे सतीश मांड्या ह्याचे ना बाहेरच्या राज्यात?
हा, सतीश मांड्या त्यांना. आणि तसं
ते महाराष्ट्र केसरीत कसं खेळता येईल?
ते आता ते आपण म्हणतो त्या मुळांवर पहिल्यापासून राजकारणच आहे आणि ते पण कोल्हापूरकडून त्यांना खेळवलं होतं, तरी पण आमच्या आजोबांनी त्यांना हरवलं होतं.
तसं बघायला गेलं तर पलवानीचा खूप मोठा वारसा आहे, परंतु त्याच्या मागचं जे खडतर तपश्चर्या म्हणू शकतो आपण, कष्ट मेहनत. गेले मला वाटते 1-2 वर्षापूर्वी मी छत्रसाल स्टेडियमला दिल्लीला या ठिकाणी गेलेलो, पैलवान होते तिथे मी बघितलं प्रॅक्टिस, ते काय भरपूर असे प्रॅक्टिस मॅटवर तिथे घेतलं जाते आणि टॉपचे पलवान आहेत. पलवान तसं बघायचं झालं तर आता ह्या तालमीमध्ये मातीमध्ये सराव करताय तुम्ही, परंतु मॅटची व्यवस्था नाही. तर मग तुम्ही आता यावर्षी खूप चांगल्या कुस्त्या केल्यात आणि मातब्बर पहलवान होत्यात, परंतु हे मॅटवरचा सराव तुम्हाला कुठं उपयोगी आला? कोणत्या ठिकाणी तुम्ही सराव केलात मॅटचा?
सर, तिथंच दिल्लीला म्हणजे सारं इंटरनॅशनलच सगळे पैलवान आहेत.
आणि खालचे 57 किलो बसणं 125 पर्यंत सगळे टॉपचे प्लेअर आहेत. आणि तिथं मॅचच जास्त आहे आणि मैदान पण पैलवान आहेत. मग तिथं ओपन मध्ये सुमित मल्लिक असन, अनिरुद्ध पैलवान असतील, अजून 2-3 पैलवान आहेत मोठे त्यांचं. कारण का सर 3-4 वर्ष झालं मी तिथंच, 5-6 वर्ष झाले त्या तालमीत आहे मी.
हा हा.
महाबली स्वतः असतात, लढतीला स्वतः लक्ष देतात, ते तुम्ही पण बघितलं ते.
बरोबर. हो, होतं की नाही.
आणि त्या तालमीचा आणि त्यास म्हणजे आपण जे म्हणतो नियम असतील काय असेल ते त्या तालमीचा एक गुण आहे चांगला आहे. कारण का स्वतः सुशील कुमार ते म्हणजे तिथंच प्रॅक्टिस सगळं त्यांचं बालपण तिथंच गेलेलं आहे.
बरोबर.
आणि ते तालमीला काय असेल, कारण का 5 ऑलिम्पियन त्या तालमीत नाहीत आणि असे जास्त अर्जुन अवॉर्डी आहेत त्या तालमीत नाहीत, त्यामुळे त्या तालमीचं काहीतरी असं नाही, त्या तालमीत प्रॅक्टिस करायची संधी भेटली आणि ते फायदा झालेला आहे.
बरोबर. आता ही तालीम खूप जुनी आहे तशी. आता ह्या तालमीचे असे कोण पहलवान आहेत की आतापर्यंत होऊन गेले स्टार पहलवान?
आता हे आमचे म्हणजे चुलते असतील, हे चुलते सगळे आणि आजोबा आहेत, म्हणजे अमृता मोहोळांचे वास्ताजच होते ते पण.
हा. हा.
आजोबा माझे लक्ष्मण मोहोळ, म्हणजे आता त्यांचे वडील सचिन मोहोळ यांचे आम्ही चुलते असतील, तर भाऊ पण आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि सगळे म्हणजे बाकीचे पण पैलवान होते आमचे वस्ताद असतील सर संभाजी आंग्रे, बाकी सगळे खालकर असतील, मोठे मोठे पैलवान.
हम्म. बरोबर.
आणि हा खालकर तालीम हा
हम्म.
1800 कितीतरी सालची तालीम आहे.
हम्म.
त्या तालमीचा खूप मोठा सर इतिहास आहे, मला पण सांगता येणार नाही एवढा इतिहास आहे.
नक्कीच.
भरपूर जुनी तालीम आहे.
नक्कीच. आणि तसं बघायचं झालं तर मोहोळ परिवार पण कुस्तीसाठी खूप मोठं योगदान देणार आहे आणि कुस्ती क्षेत्रात नाव आहे. तसं बघायचं झालं तर पहलवान मुरलीधर अण्णा मोहोळ जे की खासदार मंत्री साहेब आहेत, ते तुमचे कोण लागतात नातेवाईक?
खरं तर चुलतेच आहेत ते पण, ते पण याच तालमीत होते, याच तालमीत होते.
याच तालमीत होते काही दिवस कोल्हापूर, त्याच्यानंतर सुरुवात इथं असणार.
हा, सुरुवात इथंच आहे, कारण का आमचं गाव बसणं सगळे इथंच आणि इथनंच वडिलांसोबत मग ते कोल्हापूर असतील, शाहूपुरी असतील, नंतर मग ते सरांकडे गेले तिकडे उत्तमराव पाटलां.
पण एक पहलवान म्हणून भावना, आता तुम्ही व्हिडिओ बघता, कमेंट्स वाचता आणि काही गोष्टी निगेटिव्ह कमेंट येतात, कदाचित ह्या कमेंट करू नये, परंतु त्यामुळं काय होतंय, शेवटी लोक आहे, पब्लिक आहे, त्यांची भावना व्यक्त करणार, पण त्याचं कुठेतरी पहलवानांच्या याच्यावर मानसिक परिणाम होतो, म्हणजे खचतोय पहलवान किंवा काही गोष्टी आहेत. असं तुम्हाला लोकांबद्दल असं कधी काय वाटलं नाही का बाबा लोक अशी का म्हणाले तुम्हाला काय?
नाही लोक सर मग जो कमेंटने एखादा पैलवान खचू शकतोय तो मग तो पैलवानच नाही. आणि एक जे कमेंट करतायत, आता प्रत्येक पैलवानाचा एक सपोर्टर असतो, त्याचा फॅन क्लब आहे तो मोठा असतो. आणि पुढचा पण महाराष्ट्र केसरी, डबल महाराष्ट्र केसरी, सगळे मोठे पैलवान आहेत, सगळ्यात सर मी बारका आहे, सगळ्यांचा फॅन क्लब असतो मोठा. आणि ते होतच ना, कारण का काय नाही झालं माझ्यासोबत पण सर तुम्हीच बघितलं मागच्या वेळेस फुलगावच्या अधिवेशनाला पण सेम तसंच झालं, पण आपण कुठं काय बोललो नाही, कारण का आपल्या रक्तात कुस्ती सर. वडिलांनी सांगितलं उलट आपण तिथलं मी उलट जनतेचं दर्शन घेऊन आलो.
आणि ते होत असतं, परत करून दाखवायची परत ताकद पाहिजे. आणि असं काहीच नव्हतं की आपल्या विरुद्ध काय असं व्हावं. आणि जे बोलताय ते सर खरं तर पैलवान नाहीच आहेत.
पहलवान, महाराष्ट्र केसरीमध्ये एकूण कुस्त्या किती कराव्या लागल्या तुम्हाला?
सर मी कुस्त्या मला पहिल्या दिवशी बाय होती, दुसऱ्या दिवशी 2 कुस्त्या झाल्या आणि फायनलच्या 2 कुस्त्या झाल्या. नाही असं पाच कुस्त्या,
सर्वात जास्त चर्चेतील, हा 5 कुस्त्या कराव्या लागल्या.
5 कुस्त्या करावं.
चर्चेतील कुस्त्या चांगल्या टॉपच्या फाईटची कुस्त्या म्हणजे शिवराज राक्षे आणि महेंद्र गायकवाड यांचे.
हा 30 हो
तसं बघायला झालं तर पहलवान तुमच्यापेक्षा दोघांची उंची जास्त आहे, हाईट आहे, तब्येत, या सगळ्या गोष्टीचा तुम्ही अभ्यास कसा केला?
हो
कारण एवढ्या मोठ्या पहलवानावर विजय मिळवणं किंवा त्यांच्यासोबत कुस्ती करणं, समोरच्या पहलवानाला तेवढाच त्याचं वजन, ताकद ह्या गोष्टीचा हे करावं लागतं. तर यावर तुम्ही कशी केलात कुस्ती, कशी आहे ते?
सर तसा फायदा सर मला दिल्लीलाच झालेला आहे. सुमित मल्लिक असं अजून 2-3 पैलवान आहेत तिथं, यांच्यासोबत कुस्ती करायचं.
बर.
आणि 125 वजन सर असं आहे, फक्त वजन सेम असू शकतं, थोडंसं फार 3-4 किलोचा फरक असतो, फक्त ताकदीचा आणि हायटीचा फरक असतो. तेच तिकडं राहून दिल्लीला राहून त्यांनी सराव करून घेतला आणि सुमित पैलवानच्या लढतीचा भरपूर फायदा झाला. आणि 2-3 पैलवान आहेत असे, त्यांच्यामुळे त्यांचे लढायचं हे आणि वडील असतील, वडिलांचं सतत मार्गदर्शन. आणि मागच्या वर्षी कुस्ती झाली होती माझी त्यांची, त्यामुळे त्याच्यावर कुस्तीवर अभ्यास भरपूर केला होता.
तसं बघायला झालं तर पहलवान कुस्तीमध्ये पहलवानांचं काय वैर नसतंय, परंतु कधी कोणाला वाटतंय की बाबा ही जी पहलवानांची कुस्ती झाली किंवा वादग्रस्त कुस्त्या झाल्या त्याच्यानंतर यांचा संबंध काय असते का, खुन्नस असते का, कधी बोलतात का नाही, समोरासमोर आलं तर काही संपर्क होते का नाही, मैत्री असते का नाही, असे अनेक प्रश्न असतात.
नाही नाही
तर एक पहलवान म्हणून तुमचं मत काय, किंवा असे मैत्रीपूर्ण संबंध असतात का पहलवानांची कुस्ती झाल्या?
नाही सर भरपूर ना, कारण का बाहेर आम्ही सतत भेटतच असतो. ही ती एक कुस्ती आहे फक्त, त्या कुस्तीने फक्त पब्लिकला हे असं दाखवून दिलेलं आहे, पण तसं नसतं. एखादा पैलवान आणि पुढचा किती त्याचा पैलवान, ती फक्त कुस्तीसाठी त्याची फक्त 2-6 मिनिटासाठी फक्त त्याचं हे असतं की बाबा आपल्याला जिंकण्यासाठी सर्व लढत असतात.
बरोबर.
आणि बाकीचं आम्ही सर्व स्पर्धेत भेटतो एकत्र, म्हणजे गेलेलो असतो महाराष्ट्राच्या टीमकडून खेळतो आम्ही, त्यामुळे बोलणं, मैदान असते ना, आता मैदान चालू आहेत, बोलणं बिलणं भरपूर असतं. म्हणजे एखाद्या पैलवान की सर लाल माती अशी एखाद्या संघ दोस्ती केली तर ती शेवटपर्यंत टिकवायची, ती लाल माती शिकवते.
आता जसं महाराष्ट्र केसरी झाला तसं रोज सन्मान वगैरे चालू आहे पुणेकरांचं, तर त्यातल्या त्यात विशेष म्हणजे मुळशीकरांचं तुमच्यावर जीव. आणि तसं बघायला झालं तर मुळशी तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष की वस्ताद गोविंदा त्या आंग्रे सुरुवातीपासून तुम्हाला सपोर्ट करतात. मला 3-4 वर्षापासून म्हणतात की यावर्षी महाराष्ट्र केसरी आमचा पहलवान होईल, आणि तुम्ही महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावर वेगळाच आनंद दिसून येत होता.
सर्वात पहिलं मला तात्यांनीच उचलून घेतलं, कारण का कोण आलं नव्हतं, तात्या पुढेच बसले होते.
हा.
आणि तात्यांनीच उचलून घेतलं. आणि लहानपणापासून त्यांचं मार्गदर्शन, वडिलांसोबत त्यांनी म्हणजे चांगली मैत्री सोबत पैलवानगी केलेली आणि ह्याच तालमीतले पैलवान आहेत सगळे, त्यामुळे खूप त्यांचं प्रेम आहे.
हा.
आणि सगळ्यांचा लाडका म्हणजे मुळशीकरांचं भरपूर सर प्रेम आहे, तुम्ही बघताय.
हो.
आणि पुणेकर तर म्हणजे त्यांचं एक स्वप्न पूर्ण झालं का ते सगळ्यांचं, जसं आपण म्हणतो आई वडिलांचं स्वप्न असतं, तसं एक मुळशीकरांचं आणि एक पुणे जिल्ह्याचं स्वप्न होतं की बाबा पुणे जिल्ह्याचा कोणतरी महाराष्ट्र केसरी व्हावा.
बरोबर.
कारण का पुणे जिल्ह्याचा आमच्या अमृत तात्यानंतर पुणे जिल्ह्याचा महाराष्ट्र केसरी कोण नव्हता आणि मुळशी तालुक्याचा त्यातल्या त्यात, त्यामुळे सगळ्यांचं स्वप्न आणि घरातले एखादा घरात आल्यामुळं सगळ्यांना एक अप्रूल नवल वाटतंय की बाबा आपला महाराष्ट्र केसरी कोणतरी, त्यामुळे सगळे प्रेम.
हो. 3-4 वर्षापूर्वी आपण खराडीच्या मैदानाला भेटलेलो. पहिल्यांदा मी तुमची आणि वस्तादांची ओळख झाली. त्यावेळेस मला म्हणले की आमचं येणाऱ्या दिवसामध्ये महाराष्ट्र केसरी होणार पहलवान. आणि प्रत्येकांना वाटते की आपला पहलवान महाराष्ट्र केसरी व्हावा. त्याच पद्धतीनं पुणेकरांचं आणि मुळशीकरांचं स्वप्न पूर्ण केलेले आहे. पहलवान, आता गेले अनेक दिवस झालं मैदान चालूच आहेत, पण आता तुम्ही कुस्त्या तर काय बघायला मिळत नाहीत महाराष्ट्र केसरी नंतर, कारण रोज तुम्ही मान सन्मान यातच तुमचा वेळ चाललाय आणि प्रॅक्टिसला पण वेळ मिळत नाही.
नाही करायचं सर चालू नाही, हाय आता माझे 2-3 कुस्त्या आहेत सर. आणि कारण काय फिरणं, रात्री झोप लेट होते, व्यायाम तर चालू आहे, फक्त एवढं नाही की आपण म्हणतो की मैदानी कुस्तीला जशी तयारी पाहिजे तशी तयारी नाही अजून.
प्रॅक्टिस आता चालू आहे का रोज सन्मान इकडे तिकडे जशी पाहिजे तशी?
नाही, प्रॅक्टिस चालू आहे की जे आपण म्हणतो तयारीतली प्रॅक्टिस पाहिजे बाबा, हा माणूस एक तास झाला तरी कुस्ती जमत नाही ती. आणि आमच्या वडिलांची आणि वस्तादांची पहिल्यापासून शिकवण आणि जुनी मेहनत भरपूर करून घेतलेली त्यांनी माझ्याकडून, ती मेहनत नसणं होतं नसल्या कारणाने थोडी मैदानी कुस्ती अजून हे चालू करायचं सर लवकर.
वस्ताद पहलवान, तुम्हाला एक विचारायचं राहिलं की मी बऱ्याचदा स्पर्धेत बघतोय, मैदानी बघतोय की तुमच्या कोचिंगला कोच नसते, वस्ताद नसते, पण वडील दिसतात. हे काय कारण म्हणजे तुम्हाला तालमीचे वस्ताद वगैरे कोच असतील आणि ती काय येत नाही
नाही सर, बरोबर सगळेजण असतात, चुलते पण असतात आणि हे असतात.
ते असतात, परंतु वडिलांचं जास्त आहे.
6 महिने नाही, वडील माझ्यासोबत ते सांगतो, 6 महिने ते 3 महिने अधिवेशन महाराष्ट्र केसरीचं हे असं असतं की सगळ्यांना वाटतं बाबा आपला महाराष्ट्र केसरी झाला पाहिजे, त्यामागे सगळ्यांचे वडील कष्ट करतात. 6 महिने वडील दिल्लीला येतात माझे, 3 ते 6 महिने ते कंटिन्यू राहतात.
बर.
आणि एका त्यांच्या पुढे मी मेहनत केलेली, त्यांच्यासमोर माझी कुस्ती झालेली, त्यांना माहिती आहे कुठल्या पोझिशनला आल्यावर काय. त्यामुळे महाराष्ट्र केसरीच्या कुस्तीच्या स्पर्धेस तर वडील म्हणजे सगळ्यांच्या असतात सगळ्या स्पर्धेच्या वेळेस, ते फक्त साईडला थांबतात.
बरोबर.
महाराष्ट्र केसरीच्या कुस्तीच्या स्पर्धेच्या वेळेस कारण का त्यांनी 3 महिने प्रॅक्टिस करून घेतलेली असते, त्यांना माहिती आहे बाबा या कुठल्या पोझिशनला काय करणार आहे, म्हणून त्यांचं मार्गदर्शन आणि तेच स्वतः महाराष्ट्र केसरीच्या वेळेस ते स्वतः
स्वप्न पूर्ण झालं म्हणा त्यांचं.
असतात. त्यांचं स्वप्न पूर्ण
काय आई वडिलांची काय प्रतिक्रिया काय होती महाराष्ट्र केसरी झाल्यानंतर?
झालं. प्रतिक्रिया त्यांची सर 2च दिवस त्यांनी हे केलं, पण दुसऱ्या दिवशी मला तालमीत पाठवलंय.
होय.
वडील रोज येतात अजून सकाळची, कारण का संध्याकाळी एवढा टाइम नाही भेटत, सकाळची मेहनत सर चालू आहे आणि वडील स्वतः असतात, त्यामुळं काही दुसरं हेच नाहीच. वडील अजून म्हणजे त्यांचं अजून भरपूर मोठं आहे, पण एक पायरी आपली पूर्ण झाली बस.
महाराष्ट्रात जसं महाराष्ट्र केसरी या टायटलला खूप महत्वाचं आहे, पण पुढं काय तुमचं आता, पुढं काय तयारी? कारण वय कमी आहे तुमचं, तुम्हाला खूप संधी आहे आणि 10-15 वर्ष सुद्धा तुम्ही चांगलं तयारी करू शकता आणि हे करू शकता.
बरोबर
पण पुढं टार्गेट काय तुमचं?
सर, टार्गेट आता एकच आहे आपलं, सिनियर नॅशनलला असेल, सिनियर नॅशनलला गोल्ड घ्यायचंय.
बरं.
एकदा मेडल आहे माझं, गोल्ड मेडल खराडीत झालं होतं, अजून एकदा गोल्ड घ्यायचं.
हम्म,
आणि या वर्षी अजून 1-2 वर्षांनी कॉमनवेल्थचे असेल कॉम्पिटिशन, कॉमनवेल्थच्या कॉम्पिटिशनला महाराष्ट्राचं आपलं नाव मोठं करायचं आणि मेडल आणायचंच आहे, फक्त हेच टार्गेट आहे आता.
हम्म, हम्म. पहलवान, जे अधिवेशन झालं अगोदर, त्याच्यानंतर तुमचा एक व्हिडिओ बघितला की महाराष्ट्रात मी कोणत्याही पहलवानासोबत कुस्ती खेळायला तयार आहे. कारण हेच अपेक्षित असते की कुस्ती कमिटींना, आयोजकांना की बाबा ह्या कुस्त्या ह्या पहलवानाबरोबर व्हावं, त्या पहलवानाच्या ह्या कुस्त्या बरोबर, पण ह्या कुस्त्या होत नाहीत कधी कधी आणि काही पहलवानाला ते पुढे जाण्यासाठी संधीच मिळत नाही, मोठे पहलवान ते खेळत नाहीत. तर ह्याच्यावर तुमचं मत काय? लहान पहलवानांना पुढे जाण्याची संधी कधी उपलब्ध होणार?
नाही सर, हे खरं तर आपण म्हणतोय लहान आहे, हा आहे, स्पर्धेत आल्यावर तर तुम्हाला कुस्ती करायच लागते सर.
बरोबर,
तुम्ही बघितलं असेल मागच्या वर्षी तर मला एक नंबरच्या ह्याच्यातलं कोणच हा म्हणत नव्हतं, कारण सगळेच म्हणायचे हा लहान आहे, हे येतोय.
मैदानी, हा तेच तेच विषय आहे.
आणि आता सगळ्यांचं आता पण नकोच म्हणतात आणि हे म्हणतात, पण ते कसं असतं सर, स्पर्धेत आले की सगळ्यांची सगळ्यांना कुस्ती करायच लागते, तिथं आपण म्हणून नाही चालत की लहान आहे ते.
करावं. हम्म.
आणि ते स्पर्धेतच, कारण आणि अधिवेशन असं असतं सर की अधिवेशनावर महाराष्ट्रातले नंतर कुस्ती मैदान चालू होतात, पण त्या स्पर्धेत सगळं माणसं बघून घेतात की कोण कोणाची जोड काय, कोण कोणाची जोड काय, त्याच्यावर कुस्ती लावतात असतात.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्या महाराष्ट्र केसरीत जो नंबर येतो त्याचा, जो महाराष्ट्र केसरीचा चांगल्या कुस्त्या करतो त्याच्यावर त्याची जोड ठरवतात.
हम्म. हा.
आणि माणसं काय महाराष्ट्राची कुस्तीसाठी येडीच आहेत, त्यांना त्यांचं माहिती आहे कुस्तीसाठी आपण काय करू शकतो, त्यांनी गावाने एवढा पैसा दिलेला असतो, मागाने तेवढे पैलवानाला पैसे भेटतात, त्यामुळे त्यांची त्यांना जोड कळती, कुस्ती लावून टाक.
बरोबर. तुमचा एक व्हिडिओ व्हायरल झालाय. मी कुस्ती क्षेत्रात नवीन होतो, तुमची आणि माझी भेट नाही, पण तुमचा एक व्हिडिओ बघितला मी, राऊंड मारताना किंवा काहीतरी वॉर्मअप करताना, तब्येत खूप अशी म्हणजे चांगली होती आणि तो खूप प्रसिद्ध व्हिडिओ झालेला आहे. तो कधीचा कुठला व्हिडिओ आहे?
तर असे व्हिडिओ तुम्हाला नाही माहिती, ते एक आहे हा ते जुना व्हिडिओ आहे, भरपूर जुना व्हिडिओ तो आता सर 2021चा फोटो आहे तो, लॉकडाऊनच्या आधीच, हा लॉकडाऊनच्या आधीचा फोटो आहे तो.
भरपूर आहेत, खूप जुना जसा व्हिडिओ आहे तो, फोटो पण आहे तुमचा असा एक 2021चा, खूप तो प्रसिद्ध झालेला आहे खूप.
तेव्हा तर हा मी फायनलला आलो होतो, मुळशी केसरीला असेल, माऊली कोकाडे समोर कुस्ती होती त्यावेळेचा फोटो येतो.
हा तिथला. हा हा. म्हणजे तुम्ही कितव्या वर्षी तालमीत गेलात?
तर तालीम माझी 200 मीटरच्या वर अंतर पुढं शाळा आहे, आणि मी कधी म्हणजे तालमीतच आहे सर दुपारी.
घर आहे, शाळा. हा, होय. नाही नाही, कितव्या वर्षी तरी पण, म्हणजे 4-5 वर्षे, 6 काय काय
तसं सर मी पहिलं दुसरीला असताना सरांकडे होतो तिकडं, मी चुलते सगळे असतील, कोल्हापूरला होतो, मी सुट्ट्यांना जायचो.
कुठं, कोल्हापूरला? बर बर. हा हा.
नंतर जसं सर म्हणजे 10 वर्षाचा असल्यापासून प्रॉपर तालमीतच आहे मी. 10 वर्षाचा नाही लवकरच, पण 10 वर्षाचा असल्यापासून मी प्रॉपर तालमीतच आहे.
हम्म.
कारण का इथंच शाळा, इथंच झोपायचं, इथनंच उठून जायचं परत शाळेत, कारण का सगळे चुलते तालमीतच, फक्त वडील पण तालमीतच झोपायचे दुपारचे, फक्त संध्याकाळच्या घरी, त्यामुळे सगळं तालमीतच गेलेलं आहे दिवस.
आणि तुम्ही बघितलं मी दिल्लीला तुम्ही 2-3 वेळेस काहीतरी प्रॅक्टिस करायचा. आता हे महाराष्ट्र केसरीच्या पिरियडमध्ये काय शेड्यूल होतं तुमचं?
हो, तीन नाही त्या शेड्यूलमध्ये भरपूर, कारण का पप्पांनी 4 टाइम प्रॅक्टिस केली होती त्याच्यात.
होय काय?
सकाळी उठायचं, ते लढते असते तिथं सकाळ सकाळ, तर दिल्लीला बाउट असते सर, तुम्ही पण बघितलं ते बाउट असतात.
हो.
आणि नंतर थोडा आराम करून परत 10 वाजता जिममध्ये, नंतर परत संध्याकाळची प्रॅक्टिस असते, सपाट्या असतील, नंतर टेक्निक असेल, आणि नंतर परत मग थंडाई बिंडाई पाहून कधी हौद तोडायला म्हणतो आपण, कप्पी ओढायला, असे 4-5 टाइम तर प्रॅक्टिस चालू होती.
पहलवान, तुम्ही मागच्या वर्षी मातीतनं खेळात, या वर्षी मॅटवरनं खेळात आणि दोन्हीही मध्ये अतिशय चांगल्या कुस्त्या केल्या. ह्या या वर्षीच्या कुस्त्या आणि मागच्या वर्षीची जी सिकंदर सोबत कुस्ती झाली ती खूप चांगली कुस्ती झाली आणि त्याच्यानंतर पब्लिकमध्ये ही मैदानी कुस्ती व्हावी खूप डिमांड होती आणि खरंच तुमचं त्या कुस्तीवरनं कौतुक बरेचसे पब्लिक करत होतं. त्या कुस्तीवर मला सांगा, कारण तुम्ही एक व्हिडिओ पण शूट केला आणि एक तुमची रील्स पण एक खूप चालली की ते दोघं पळत येत आहे तुम्ही आणि ते वाघ सिंहाची जोडी असं मी टाकलेलं, खूप ते म्हणजे युनिक होतं व्हिडिओ.
पळत येतो कुस्ती सर, कारण का महाराष्ट्रवाल्यांना नवीनच एक कुस्ती बघायला भेटली होती आणि अशा पूर्ण भारतात सिकंदर संघ अशी कुस्ती नव्हती.
बरोबर.
आणि सर माझा एक आहे, कारण का मी मॅटवर असू दे, मातीत असू दे, आजपर्यंत म्हणजे बारक्यापणापासून मी लय मोठे पैलवान बघितलेले आहेत आणि लय मोठ्या पैलवानांच्यात राहिलेलो आहे चुलते, कारण का मोठे पैलवान होते आणि सगळे म्हणजे फार सर मी तुम्हाला खरं सांगतो, नितीन खुरुद पैलवान असतील त्यांच्यापासून असलम काजी पैलवानांसोबत राहिलेलो आहे मी, सगळ्यांची पैलवानगी बघितलेली आहे.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर. अरे वा.
आणि आजपर्यंत मी सर म्हणजे पुढं आपण म्हणत नाही, कारण खानदानाचं जे एक रक्त आहे, आजपर्यंत जो पुढं असेल त्याला मी कधीच घाबरलेलो नाही.
बरोबर. नाही, अरे वा.
आणि पहिल्यापासून वडिलांनी शिकवलेलं आहे काय एक हार एक जीत आहे कुस्ती आहे.
अरे वा.
आजपर्यंत तसं म्हणजे असं कधी झालेलं नाही की आपण आम्ही भिवून हारलोय बाबा, मला लय भीती वाटते, आजपर्यंत नाही. कारण का मी लहानपणापासून भरपूर कुस्त्या केलेल्या आहेत, भरपूर मोठ्या पैलवानांच्यात राहिलेलो आहे, सगळ्यांचा अनुभव आहे माझ्या मागे आणि सगळ्यांचा आशीर्वाद आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं <clears throat> कुस्तीत असं आणि महाराष्ट्रवाल्यांना एक नवीन कुस्ती बघायला भेटली आणि सिकंदर सोबत अशी कुस्ती कोणीच केली नव्हती.
हम्म. नाही.
आणि तिथं पण मी सिकंदरला सर हरवलेलंच आहे, कारण का पैलवानचा पण तोंडातनं तुम्ही कितीतरी वेळा ऐकला असेल, कारण का त्यांनी म्हणजे झालं 7 सेकंदात पॉईंट दिला तो मला, कारण का काय पॅसिव्ह पण म्हणजे वॉर्निंग पण नव्हती.
हम्म.
ते झालं सगळ्या महाराष्ट्राने बघितलं. पुढं लगेच मी मॅटवर खेळलो होतो, त्यामुळं असं कधीच नाही की मैदानी कुस्ती वेगळी आणि मॅटवरची कुस्ती वेगळी, मी सर दोन्हीकडे खेळतो.
हम्म. नक्कीच नक्कीच. आणि पहलवानांच्या घरी आपण जाणार आहोत, त्यांच्या आईवडिलांची मुलाखत आणि त्यांची सेपरेट आपण वेगळं युनिक व्हिडिओ बनवणार आहोत. परंतु आता कसं धावपळीचं मैदान वगैरे इकडं तिकडं, त्यामुळं वेळ मिळत नव्हत्यात आणि ह्या गोष्टी पहलवानांना पण मान सन्मान इकडे तिकडे धावपळ ह्या गोष्टीमुळं आपण विस्तृत अशी मुलाखत घेतली नाही, परंतु परिवारांची आपण एकत्रित एखादा व्हिडिओ तुम्हाला लवकरच बघायला मिळेल. आणि या मुलाखतीच्या माध्यमातून पहलवानांबद्दल आपण जाणून घेतलेलं आहे आणि अजून खूप मोठं व्हावं आणि खूप पुढं स्पर्धा आहेत, टार्गेट खूप मोठं आहे आणि ह्या सर्वांसाठी आपल्या चॅनलच्या माध्यमातून पहलवानांना शुभेच्छा देतो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. भेटूया पुढील एखाद्या अशाच व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.